पक्षी घरात येणं आणि राहणं व्यक्तीला काही विशेष संकेत देते. या पक्ष्यांशी संबंधित काही शुभ आणि अशुभ संकेत शगुनशास्त्रात सांगितले आहेत. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये पक्ष्यांना फार महत्त्व आहे. काही पक्षी हे फार शुभ असतात. ते जर आपल्याला दिसले किंवा आपल्या घरात आले तर लवकरच आपली किस्मत बदलणार आहे याचा संकेत देऊन जातात. अनेक वेळा असं दिसून येतं की चिमणी घरात घरटे बनवते, कबूतर घरात अंडी देतात, अचानक घरात वटवाघूळ येतं किंवा घराच्या गॅलरीमध्ये मधमाशा पोळे बनवतात. हे काही महत्त्वाचे संकेत असू शकतात. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूयात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच व्हिडिओ बनवत राहू. शगुनशास्त्र हा ज्योतिषामधील एक सहाय्यक ग्रंथ मानला जातो. आज कुठे ना कुठे या गोष्टीचे अस्तित्व आहे. या छोट्या छोट्या घटना आपल्या भविष्याचा संकेत देतात. हे संकेत आपण समजून घेतल्यास आपल्यासोबत भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आपण अंदाज बांधू शकतो. घरात किंवा घराजवळ अशा काही घटना घडतात ज्यावरून आपण स्वतःला भविष्यासाठी तयार करू शकतो. तर मित्रांनो, एखाद्या व्यक्तीची किस्मत बदलण्यापूर्वी किंवा तो श्रीमंत होणार असेल तर चिमणी त्याला हे पाच संकेत देत असते. घरात लहानसे घरटे बांधून चिवचिव करणारी चिमणी आता दुर्मिळ झाली आहे. कुठेतरी एखादी चिमणी दिसणे हेच आता आश्चर्यकारक आहे. ही चिमणी ज्योतिषशास्त्रात ती महत्त्वाची मानली जाते. वेद, नक्षत्र आणि ग्रहांशी तिचा संबंध आहे. भविष्यात घडणाऱ्या घटनांबद्दल ती आपल्याला सूक्ष्म संकेत देत असते. बऱ्याच वेळा असे दिसून आले आहे की अचानक आपल्या घरामध्ये चिमणी येऊ लागते आणि हळूहळू मग ती आपल्या घरामध्ये घरटे बनवते. ज्योतिषशास्त्र मानते की घरात पक्ष्याचे किंवा चिमणीचे घरटे तयार होणे त्या घरात राहणाऱ्या लोकांसाठी शुभ असते. असे मानले जाते की जेव्हा चिमणी घरामध्ये घरटे बांधून तेथे आपले पिल्ले जन्माला घालते तर हे घरामध्ये अनेक आनंद येण्याचे प्रतीक आहे. ज्या घरात पक्षी घरटं बनवतात त्या घरात सुखसमृद्धी येते. त्या घरामध्ये चांगल्या गोष्टीसह दुर्दैवही सौभाग्यामध्ये बदलते असे मानले जाते. मित्रांनो, तुम्ही जर फार आर्थिक संकटात असाल आणि अशा वेळेस चिमणी डोक्यावरून गेल्यास ती माणसाला धनलाभ किंवा आर्थिक समृद्धी मिळवून देण्याचा संकेत असतो. याला काही संस्कृतीमध्ये धनाची येणे असे मानले जाते. एखादे काम, एखादी कार्य करण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही घराच्या बाहेर पडतात आणि अशा वेळेस चिमणी डोक्यावरून गेली तर ती एक शुभ कार्य सुरू होण्याची सूचना मानली जाते.
यावेळेस आपण आपल्या कामात किंवा व्यवसायात प्रगती आणि यश मिळवू शकता. एखाद्या व्यक्तीला व्यापारात किंवा नोकरीमध्ये संधी मिळत नसेल आणि अशा वेळेस चिमणी डोक्यावरून गेल्यावर त्या व्यक्तीला नवीन संधी किंवा प्रगतीचे मार्ग खुले होऊ शकतात. काही लोकांना हे त्यांच्या जीवनातील चांगल्या वळणाचे प्रारंभ मानले जाते. चिमणी घरात येऊन अन्न खाल्ल्यास हे आपल्या घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती वाढण्याचा संकेत मानले जाते. घराच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होण्याची शक्यता असते. चिमणीचा अन्न खाण्याचा कार्य घरात शांती आणि सौम्यता आणण्याचे काम करते. काही लोकांचा विश्वास आहे की चिमणी घरात येऊन अन्न खाल्ल्यास त्या घरात आध्यात्मिक उन्नती होऊ शकते आणि आपले जीवन अधिक शुद्ध व शांत होऊ शकते. हे संकेत देतात की घरात अन्नाची कोणतीही कमतरता होणार नाही. तर मित्रांनो, मग आता बघूयात की इतर अजून कोणत्या अशा गोष्टी आहेत जे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या गोष्टीबद्दल संकेत देत असतात. कोकिळा पक्ष्याचे आगमन किंवा गाणे हे नवीन सुरुवात आणि प्रगतीचे संकेत मानले जातात. जे लोक एखाद्या नवीन कामात किंवा प्रकल्पात गुंतलेले असतात त्यांना चांगले परिणाम मिळण्याची शक्यता असते. कोकिळा पक्ष्याच्या आवाजासोबत शुभ समाचाराची सूचना दिली जाते. त्यांच्या गाण्याने नवीन चांगली आणि आनंददायक घटना घडण्याची शक्यता दर्शवते. पोपट पुन्हा पुन्हा दिसणे याचा अर्थ तुम्ही जे काही काम करणार आहात त्यात तुम्हाला यश मिळेल. यासोबतच तुम्हाला काही चांगली बातमीही मिळू शकते. फुलपाखराचे दिसणे देखील शुभतेचे शुभ संकेत देते. तुम्ही बाहेर जात असताना तुमच्या गाडीसमोर किंवा आजूबाजूला अचानक रंगीबेरंगी फुलपाखरे दिसली तर ते तुमच्या आयुष्यात आनंद येणार असल्याचे लक्षण आहे. सकाळी सकाळी घरासमोर पांढरी गाय दिसणे हे फार शुभ मानले जाते. पांढरी गाय शुद्धता आणि पवित्रतेचं प्रतीक मानली जाते. गाय विशेषतः आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक मानली जाते. पांढरी गाय ही धन आणि समृद्धीच्या प्रतीक म्हणून मानली जाते. जर पांढरी गाय दिसली तर ती आपल्या जीवनात आर्थिक समृद्धी येण्याचा, धनलाभ होण्याचा आणि उन्नती होण्याचा संकेत असतो. गरुड दिसणे. गरुडाचे दिसणे हे फार तुरळक आहे, पण गरुड दिसण्याचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यात बदलाचे लक्षण आहे. तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल घडणार आहेत किंवा काही रखडलेली कामे पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर तुमच्या घरी अचानक पांढऱ्या रंगाची मांजर आली तर ते खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की एक पांढरी मांजर तिच्याबरोबर नशीब आणते. त्याचबरोबर घरात पांढऱ्या रंगाची मांजर आल्याने नकारात्मक ऊर्जाही निघून जाते. घरी मांजरीचे पिल्लू जन्म देणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते.
या चिन्हाचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या घरी शुभ कार्याचे आयोजन केले जाऊ शकते. घुबड. जर तुम्हाला वारंवार घुबड दिसत असेल तर समजून घ्या की तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. घुबड दिसणे हे लाभाचे लक्षण आहे. तुमचे अडकलेले पैसे मिळाल्याने आर्थिक लाभ होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊ चांगल्या भविष्याचे किंवा चांगला काळ सुरू होण्याचे ईश्वर आपल्याला काय संकेत देतो. कपडे घालताना खिशातून नाणे पडणे हा शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तयार राहावे. घरामध्ये एखादे नारळ ठेवलेले असले आणि त्याला आपोआप तडा गेल्यास समजावे की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले तर हा शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे. घरातील बागेमध्ये दुर्वा उगवल्यास समजावे की घरामध्ये आता कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत. घरामध्ये मधाचे भांडे फुटून मध फरशीवर पसरल्यास समजावे की घरामध्ये आता कोणतीही निगेटिव्ह एनर्जी राहिलेली नाही. घरामध्ये एखादे मंगल कार्य होऊ शकते. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला एक लाईक करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.